ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभांच्या निवडणुका होणार आहेत. मात्र त्या अगोदर महाराष्ट्रामध्ये 11 जागेच्या विधान परिषदा निवडणुका होणार आहेत आणि त्यासाठी राजकारण आत्ताच तापायला सुरुवात झालेली आहे. विधानसभेच्या निवडणुका लांब जरी असल्या तरी विधानसभेच्या निवडणुकांसाठी सगळेच पक्ष मोर्चे बांधणी सुरू करत आहेत आणि अनेकांनी तर सुरू केलेली सुद्धा आहे. मात्र त्या अगोदर होणाऱ्या विधान परिषदा निवडणुका या विधानसभेच्या निवडणुकीची लिटमस टेस्ट ठरू शकतात. त्यामुळे सगळेच जण कंबर कसून विधान परिषदेच्या निवडणुकीच्या मागे लागलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये विधान परिषदेच्या निवडणुका नेमक्या कशा होतात आणि विधान परिषदेचं नेमकं कामकाज काय आहे आणि विधान परिषदेच्या निवडणुकांसाठी सगळेच पक्ष इतके गंभीर का असतात. तेव्हा आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर Maha Prapanchचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA Prapanch या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता सुरुवात करूया आपल्या आजच्या खास व्हिडिओला. भारतीय निवडणूक आयोगाने एक पत्रक काढत महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रातला 11 जागांसाठीचा निवडणूक कार्यक्रम हा असा असणार आहे. अधिसूचना निघेल 25 जून 2024 ला. अर्ज करण्याची शेवटची तारीख 2 जुलै 2024. अर्जाची छाननी करण्याची तारीख 3 जुलै 2024. अर्ज मागे घेण्याची तारीख 5 जुलै 2024. मतदानाची तारीख 12 जुलै 2024 सकाळी 9 ते संध्याकाळी 4 आणि मतमोजणी निकाल 12 जुलैलाच संध्याकाळी 5 वाजता. आता ज्यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ संपला आहे ते विधान परिषदेचे आमदार कोण आहेत हे बघूया. या आमदारांमध्ये अनिल परब, मनीषा कायंदे, प्रज्ञा सातव, महादेव जानकर, जयंत पाटील शेकाप या नेत्यांचा देखील समावेश आहे. आता विधान परिषद निवडणूक कशी होते, त्याचप्रमाणे विधान परिषदेचं स्वरूप नेमकं काय असतं हे थोडंसं जाणून घेऊया. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 171(1) मध्ये विधान परिषदेबाबत तरतुदींची माहिती देण्यात आलेली आहे. केंद्रात ज्या प्रकारे राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असतं त्या प्रकारे राज्याच्या राजकारणात विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह म्हणून ओळखलं जातं. पण वरिष्ठ सभागृह म्हटलं तरी देखील विधान परिषदेकडे खूपच कमी अधिकार आहेत. विधान परिषद ही विधानसभेप्रमाणेच 5 वर्षांनी विसर्जित होत नाही, तर सभागृहातील एकूण सदस्य संख्येपैकी 1/3 सदस्य दर 2 वर्षांनी निवृत्त होतात. राज्याच्या विधानसभेत 288 सदस्य आहेत, तर विधान परिषदेमधली सदस्यांची संख्या ही 78 इतकी आहे. संविधानातील तरतुदीनुसार कोणत्याही राज्यातील विधान परिषदेतील सदस्यांची संख्या किमान 40 असावी, तर कमाल संख्या ही विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 1/3 इतकी असू शकते. याचा अर्थ महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या जास्तीत जास्त 96 पर्यंत वाढवता येऊ शकते. महाराष्ट्र विधान परिषदेचे एकूण 78 सदस्य आहेत. त्यातील 30 सदस्य विधानसभा सदस्यांमार्फत निवडले जातात. 22 सदस्य विविध स्थानिक प्राधिकारी संस्थांमार्फत निवडले जातात. तसंच 7 सदस्य पदवीधर मतदारसंघांमधून तर 7 सदस्य शिक्षक मतदारसंघामधून निर्वाचित होतात. या व्यतिरिक्त 12 सदस्य हे राज्यपालांद्वारे नामनियुक्त केले जातात. यामध्ये वाङ्मय, शास्त्र, कला, सहकारी चळवळ आणि समाजसेवा यामध्ये विशेष ज्ञान किंवा व्यावहारिक अनुभव असलेल्या व्यक्तींनाच राज्यपालांकडून विधान परिषदेवर नामनिर्देशित केले जातं. सध्या होत असलेली निवडणूक ही विधानसभा सदस्यांमार्फत निवडल्या जाणाऱ्या 30 जागांपैकी 10 जागांवर होत आहे. याशिवाय राज्यपालांमार्फत नामनिर्देशित केलेल्या 12 जागांचा प्रस्ताव राज्य सरकारने पाठवून दिला असून त्यावर अद्याप कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. आणि हे आपण गेल्या 2 वर्षांपासून बातम्यांमध्ये अनेक वेळा वाचलेले आहे. आता बघूया की विधान परिषद निवडणूक नक्की कशी होते. विधानसभा निवडणुकीप्रमाणे विधान परिषदेत थेट निवडणूक प्रक्रिया नाही. राष्ट्रपती निवडणूक, सिनेट यासारख्या निवडणुकीसाठी पसंतीक्रमाची पद्धत इथंही वापरली जाते. निवडणुकीसाठी जितके मतदार उभे असतील तेवढ्या उमेदवारांना पसंतीक्रम देता येतो. संबंधित मतदारसंघाची मतदारसंख्या आणि उमेदवार यांच्यानुसार निवडणूक आयोग एक कोटा निश्चित करत असतो. निर्धारित कोट्या एवढी प्रथम क्रमांकांची मतं मिळवणारा उमेदवार विजयी होतो. पहिल्या पसंतीची मतं कोट्या एवढी नसल्यास दुसऱ्या पसंतीची मतं जो पूर्ण करील तो उमेदवार विजयी होतो. निर्धारित कोटा पूर्ण करणारा कोणत्याही पसंतीचा उमेदवार विजयी होऊ शकतो. यात कोणाचेही मतदान वाया जात नाही. विधान परिषद निवडणुकीत सर्वात मोठा मुद्दा गुप्त मतदानाचा आहे. राज्यसभेत खुलं मतदान असल्याने पक्षाच्या आमदारांना मत दाखवून टाकावं लागतं, पण विधान परिषदेत आमदार गुप्त मतदान करतात. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता नेहमी व्यक्त केली जाते. देशातल्या राज्यांमध्ये विधानसभा आणि विधान परिषद ही दोन सभागृह का निर्माण करण्यात आली, तर संसदीय लोकशाहीत आणि अध्यक्षीय लोकशाहीत सुद्धा साधारणपणे वरिष्ठ आणि कनिष्ठ अशी दोन सभागृह असतात. कनिष्ठ सभागृहातील सदस्य लोकांनी निवडून दिलेले असतात, तर वरिष्ठ सभागृहामध्ये नामांकित केलेले सदस्य असतात. अशा पद्धतीने कायदे मंडळाच्या दोन्ही सभागृहात वेगवेगळ्या पद्धतीने प्रतिनिधित्व केलेले असतं, त्याला द्विगृहवाद म्हणतात. इंग्लंडमध्ये हाऊस ऑफ लॉर्ड हे वरिष्ठ सभागृह आहे आणि अमेरिकेमध्ये सिनेट वरिष्ठ सभागृह आहे.
कनिष्ठ सभागृह कायदेसंमत करण्याचं काम करतं. अनेकदा ते घाईघाईनं केलेलं असू शकतं, त्यावेळी त्या कायद्याची नीट छाननी वरिष्ठ सभागृहातील वरिष्ठ सदस्यांनी करावी अशी अपेक्षा असते. ही घाई राजकीय कारणामुळेच होते आणि अशी घाई होऊ नये यासाठी या सभागृहांची निर्मिती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, विधान परिषदेबद्दलची आजपर्यंत तुम्हाला माहीत नसलेली माहिती देखील आता झाली असेल. विधान परिषदेमध्ये क्रॉस वोटिंग होऊ शकतं हे लक्षात घ्या आणि कदाचित याच क्रॉस वोटिंगचा फटका गेल्या वेळी महाविकास आघाडीला बसला होता. यावेळी सुद्धा असं काहीसं होण्याची शक्यता आहे, म्हणजे क्रॉस वोटिंग होण्याची खरंच शक्यता आहे. मात्र आता याचा फटका महायुतीला बसतो की महाविकास आघाडीला बसतो हे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे. तसं बघितलं तर आत्ताच महाविकास आघाडीमध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीवरून रणकंदन सुरू झालेलं आहे. नाना पटोले विरुद्ध sanjay raut हा सामना आता टोमणे मारत रंगायला लागलेला आहे. उबाठा गट नेहमीप्रमाणेच आपल्या मालकाप्रमाणेच टोमणे मारत नाना पटोले यांना फैलावर घेतोय, तर नाना पटोले हे देखील आता आक्रमक होऊन या टोमणे गँगला त्यांच्या शैलीमध्ये प्रत्युत्तर देत आहेत. शरद पवार हे या भांडणामध्ये नाहीत असं वरवर जरी दिसत असलं तरीही पडद्यामागे शरद पवार यांच्या अनेक खेळी सुरू आहेत. गेल्या वेळेस सारखी विधान परिषद निवडणुकीमध्ये आपली नाचक्की होऊ नये यासाठी शरद पवार आणि महाविकास आघाडीचे नेते प्रयत्न करणारच, मात्र महायुतीचे नेते देखील महाविकास आघाडीला विधान परिषदेमध्ये पुन्हा एकदा आसमान दाखवण्यासाठी आपली सगळी ताकद पणाला लावणार हे देखील तितकंच खरं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जुलै महिन्यामध्ये होत असलेल्या महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकांमध्ये कोण बाजी मारणार, महायुती की महाविकास आघाडी? तुमचं जे काही मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा MAHA PRAPANCH प्रमाणेच भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अहो, तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स किती आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट आपल्या प्रतिक्रिया कळवायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.